हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सर्वांना.
कशात सर्व? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे.
हो.
शुभ सकाळ झालेली आहे बघा. चेतन पूजा करतोय आणि आमचं पण थोडंसं सगळं जरा आवरलंय सकाळची कामं वगैरे, आणि आता जरा जेवणाला लागते.
हो.
बघू आता काय करूया. तर असं इकडे <laughs> शेवगा आहे बघा, मी असं हे करून ठेवलंय, पाण्यात घालून ठेवलंय. हे बघा, शेवग्याचे शेंग दिसते का तुम्हाला? जरा म्हटलं थोडा वेळ हे होऊ देत ना, आपलं काय ते टवटवीत होऊ देत हा थोडा शेवगा, म्हणून म्हटलं की जरा त्याला पाण्यात ठेवते घालून, मग त्यानंतर म्हटलं थोड्या वेळानंतर करेन.
थोडं टवटवीत होतं.
तर आता चला बनवून घेते, जेवण वगैरे करूया.
हम्म.
अनामिका आमची झोपली आहे मस्त.
येस.
अनामिकाने आंघोळ बिंघोळ करून झोपली अनामिका. आता परत 2-3दा आंघोळ करते दिवसातून, माहितीये का. आता आता गरमी आहे ना, तर अनामिका अशी मस्त आंघोळ करते सारखी सारखी. बघा पक्षी किती वेळा आंघोळ करतात आणि आपण ना.
हो. पण तुम्हाला आज 1 मे आहे
हा. आज 1 मे आहे, बरोबर.
आणि महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला सर्वांना
सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जय महाराष्ट्र. तर आता सामान आटपत आहे.
हो, एक मिनिट.
आज आमच्या इथे पण प्रोग्राम आहे, ते हे आहे ना बुद्ध विहार, तिकडे तिकडे काहीतरी प्रोग्राम आहे.
विहारमध्ये काहीतरी प्रोग्राम आहे. आवाज येतोय मग कसला तरी, है ना?
हो.
आवाज येतोय कसला तरी कोणत्या विहारमध्ये.
तर माझी पण पूजा वगैरे आटपतो आणि बघूया जरा खाली जाऊन येतो थोडं काय त्यानंतर काय घेऊन येऊ ना थोडंसं असं खायला आपल्याला.
बघ आता एकदम पटकन आता हे करते, जरा बनवते पटकन.
हो.
जरा हे उचल तिथं इथून.
हो, मला पण जायचं होतं रेशनवरती, पण ते काय नाही आलंय बोलते ती. पण त्या दिवशी गेलो होतो ना तर तांदूळ नव्हते ना, ते आज देणार ती बोलले, ते बोलते नाही आलंय बोलते.
ओके.
हे बघा आता पूजा आटपतो, देव वगैरे धुवून घेतलेत.
जरा हे बघा, असं शेवगा आहे ना, जरा कट करून घेते बारीक बारीक शेवग्या. हे बघा, असं कट करते, अंदाज वाटतं भरपूर ना.
हो.
तर बघा इकडे बघा आमच्या खोबरं खाते बघा अशी मस्तपैकी. इथे बसवली तिला वरती. जरा भांडी वगैरे सगळं घासायचं आहे, सगळं आवरायचं आहे. आणि इकडे बघा अशी मस्त शेवग्याची आमटी बनवली आहे मी. आत्ताच जरा फोडणीला घातली आहे आणि जरा वाटप वगैरे केलं होतं ना, हे बघा, तर मग त्याच्यामध्ये घातले. आता जरा हे बघा कड येत आहेत, जरा शिजते ती, अजून शिजलेली नाही आहे शेवगा आणि बटाटा. हे बघा असं जरा चांगला कड येऊ द्या त्याला. गॅस थोडा स्लो करून ठेवते, वारा येतो ना इकडून. आणि ते बघा तिकडे बुद्धविहार दिसते तुम्हाला, ते बघा, ते बघा तिकडे. तर तिकडे ना हे आहे आपलं लग्न आहे आज तिथे पण. ते बघा दिसतात का तुम्हाला सगळी माणसं? छान सकाळपासून तिकडे लग्न आहे चालू आणि आवाज येतोय खूप जोराजोराने, त्यामुळे तुम्हाला येतोय का माझ्या व्हिडिओमध्ये आवाज? माहीत नाही येत असेल का, पण तिकडे येतोय आवाज, स्पीकर माईकवर बोलतायत ना. आणि आमचं पिल्लू इकडे खात आहे या बाजूला, हे बघा. आणि आमचे रील्स चालू है, रील्स बनाना चालू है. ये देखो यहाँ पे रील्स का चालू है बनाना.
मोठी मोठी.
असं सगळं चालू आहे रील्स बनवणं आणि गरम खूप होते, काय विचारूच नका. बापरे, ऊन बाहेर आहे भरपूर.
हो.
आज लग्न होतं एक रिलेटिव्समध्ये, म्हणजे थोडं लांबचं होतं पण खूप लांब होतं ते, 3 तास लागले असते जायला, म्हणून मग आम्ही गेलो नाही. मग दादा आणि आई दोघंच गेलेत तिकडूनच बाहेरून, तर आम्ही मग नाही गेलो. <laughs> तर चला जेवण वगैरे सगळं झालं आता आणि आता जरा जेवण वगैरे घेतो, आवरते मी सगळं भांडी वगैरे आणि त्यानंतर जरा कपडे वगैरे ते धुवून घेते. कपडे धुतले नाहीत अजून, जरा भिजत वगैरे घालून ठेवलेत, तर म्हटलं चला थोडा वेळ भिजू देत. आणि मग त्यानंतर बारीक सारीक कामं इकडे तिकडे, मग कोण नाही कोणी येत राहतं, मग त्याच्यामध्ये वेळ कुठे जातो ना समजत पण नाही आपल्याला. आणि अनामिका खोबरं काही सोडत नाही अनामिकाला, म्हणून पातेला सकटच तिला उचलला आणि इकडे घेऊन बसवले आणि तिला टोमॅटो दिला खाली आणि खोबरं खाते. तर मग तिला असं दिलेलं आहे मी खायला, तर म्हटलं खाऊ देते. खोबरंच सोडत नव्हती म्हणून काय केलं, पातेलाच उचलला आणि तिथे आणून ठेवलं आहे. कारण कसं आम्ही आता किचनमध्ये नाही होत ना, इकडे बसलोय, तर म्हटलं उडी वगैरे मारेल वरून खाली पडली तर, म्हणून तिला इथेच बसवलं पातेला सकट. म्हटलं बस बाई. हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना. काय ब्लॉग काय करताच आला नाही जास्त, दुपारी पण बराच वेळ लाईव्ह झाला. आणि मग त्यानंतर ए थांब थांब, बघा बघा इथं बघा बघा पकडलं मला हिने, माहितीये का, येऊन पटकन दुपारी पण बराच वेळ लाईव्ह झाला आमचा. आणि मग त्यानंतर 4:30-5 झालेले होते आणि थोडंसं नंतर रेस्ट केलं, नंतर मग ते कपडे वगैरे, नंतर ते सगळं आवरून आता चहा वगैरे घेतला आम्ही. आणि चेतनचं बघा इकडे काय चालू आहे हे बघा, जरा अनामिकाच्या त्या ह्या होत्या ना, हे बघा ते चेतन जरा हे करतोय, हा निवडतोय जरा, हे बघा सगळं खाऊन ठेवलेत, त्या सगळं मिक्स आहे ना ते त्याच्यामध्येच आणि <laughs> त्या चांगल्या पण बिया त्याच्यामध्येच.
येस. हो, ते तिला निवडताय सगळं. सगळं तिने खाऊन ठेवलं ना. सगळं कचरा
तर जरा चेतन ते वेगवेगळं करतोय, साफ करून ठेवतोय.
साफ करतोय.
आणि हे बघा जरा घालते आता, या इकडे पडले आहेत ना, तिकडे आहेत बाहेर, ते घेऊन येते मी. <laughs> तर आजचा दिवस असा जात आहे आमचा, कुठे जायला वगैरे पण मिळालं नाही आम्हाला, कारण की संध्याकाळ कधी झाली कळलंच नाही ना चेतन, आज वेळ कुठे गेला काय समजलं नाही आम्हाला.
वेळ कधी गेला कळालंच नाही.
हा असं झालंय. आणि चेतन पण जरा कंटाळा आहे, म्हणजे कसं कुठे जाणार ना रोज रोज तरी बाहेर वगैरे सारखं, आणि मग ती कामं पण असतात ना, आणि मग त्यामुळे जाता येत नाही. मग बाहेर गेलो की आता यावेळेला परत पाणी येतं आमचं, मग ते पण येऊन गेलं तर अजून परत प्रॉब्लेम असं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे जरा म्हटलं राहू दे, आज गप्पाच वगैरे मारू घरात, जरा बाकीची कामं आहेत ते आवरून घेऊया आणि बघू आता काय जेवणाचं काय करायचं ते. <laughs> आणि इकडे चेतन बघा छानपैकी आहे ना, मस्त असं गरम गरम हे घेऊन आलं वाटतं. काय आणले चेतनने? वडापाव आणि कटलेट काहीतरी घेऊन आलेला दिसतोय चेतन. हे बघा इकडे हा आहे, एवढं गरम आहे की हात भाजतोय माझा. हे बघा, हे आहे कटलेट वाटतं. हे बघा, हे आहे कटलेट, खूप गरम आहे, हात नुसता भाजतोय. आणि ही असेल मे बी चटणी, लालवाली चटणी असणार आहे. हे बघा छान अशी. ओ हो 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 हो, सांडते ना खाली. आणि हे आहे छानपैकी वडापाव. वा, खूप गरम आहे, काय विचारूच नका. चेतन बाबा कुठून घेऊन, बिकानेरमधून घेऊन आले. छान असतं बिकानेरमधनं. हे बघा चेतनचं, बघा काय काय चेतन मला. तर इकडे बघा, असं तुम्ही म्हणाल की हे काय चालू आहे, तर चेतन आता इकडे एडिटिंग करतो आहे. त्याचा व्हिडिओज खूप दिवसापासून राहिला आहे करायचा, तर त्याचं आता एडिटिंग करणं चालू आहे, व्हॉइस टाकत आहे. ते बघा काय चालू आहे त्याचं. हे बघा, जास्त काही बनवलं नाही. आत्ताच मगाशी आम्ही वडापाव पण खाल्ला होता, तर भूक पण नव्हती. आणि थोडं हे बघा राईस केला आणि जरा कोबीची भाजी बनवली आणि थोडंसं ही दुपारची आमटी होती. चेतन म्हणाला मला तर जेवायलाच नको आहे, पण काय करणार, थोडंसं म्हटलं जेव आता. आणि असा आजचा आमचा दिवस संपलेला आहे. <laughs> कुठे गेला दिवसच कामात काही कळच नाही आम्हाला. बघा, असा आमचा आजचा दिवस गेलेला आहे पूर्ण. ॲक्च्युली काय होतं ना की लाईव्हमुळे अजिबात वेळ मिळत नाही आणि कधी वेळ कुठे निघून जातो तेच आम्हाला कळत नाही आहे हल्ली हल्ली तरी. आणि चला मंडळी, हा माझा आता ब्लॉग आहे आजचा, तुम्ही इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, till then bye, take care, see you. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.